कवी नामदेव ढसाळ यांच्या जीवनावर आधारित असणाऱ्या चल हल्ला बोल चित्रपटाला विरोध केल्याप्रकरणी युवा पॅन्थर संघटनेकडून निषेध आंदोलन करण्यात आले. कवी नामदेव ढसाळ यांच्यावर आधारित असणाऱ्या चल हल्ला बोल या चित्रपटाला सेन्सॉर बोर्डाने विरोधी भूमिका घेतल्यामुळे सेन्सॉर बोर्डाच्या अधिकाऱ्यांच्या विरोधात ॲट्रॉसिटी कायद्यानुसार गुन्हा दाखल करण्याची मागणी करण्यात आली आहे. सोलापुरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यासमोर नामदेव ढसाळ यांच्या कवितेचे हातात फलक घेत सेन्सॉर बोर्डाचा निषेध करण्यात आला. यावेळी आंदोलक युवा पॅन्थर कार्यकर्त्यांकडून सेन्सॉर बोर्डाच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी करण्यात आली. सेन्सॉर बोर्डाने माफी मागावी, सरकारने सेन्सॉर बोर्डावर कारवाई करावी, नाहीतर येणाऱ्या काळात आंबेडकरी संघटनांकडून बोर्डाचे अध्यक्ष जोशी यांच्या तोंडाला काळं फासण्याचा इशारा यावेळी देण्यात आला.
चार महिन्यापूर्वी चल हल्ला बोलचे दिग्दर्शक महेश बनसोडे यांनी चल हल्ला बोल या चित्रपटामध्ये जी दलित पॅन्थर आणि युवा क्रांती दलाच्या धर्तीवर चळवळीसाठी बनवलेली चळवळीसाठी बनवलेला एक चित्रपट आहे, त्या चित्रपटामध्ये पद्मश्री नामदेव ढसाळांचं या ठिकाणी कविता घेतली आणि ती कविता सेन्सॉर बोर्डाला अश्लील वाटते, हे खरं तर लज्जास्पद आहे. ज्या सेन्सॉर बोर्डने उघडे नागडे चित्र दाखवायला या ठिकाणी कधीही लाज त्यांना वाटली नाही, परंतु मराठी भाषेला विद्रोहाचा आयाम देणाऱ्या नामदेव ढसाळाच्या कविता त्यांना अश्लील वाटतात, हे दुःखद आहे. जर या ठिकाणी नामदेव ढसाळांबद्दल अवहेलना करणाऱ्यावर कारवाई करून त्यांना बडतर्फ करण्यात आलं नाही आणि त्यांच्यावर ॲट्रॉसिटीचा गुन्हा दाखल करण्यात आला नाही, तर यापुढे सेन्सॉर बोर्डाच्या चेअरमॅनला चेअरमॅनच्या तोंडाला इथली आंबेडकरी जनता असेल, इथला विद्रोही साहित्यिक असेल किंवा इथला प्रत्येक लेखक, साहित्यिक, कवी, कवयित्री असेल, हे तोंडाला काळं फासल्याशिवाय राहणार नाहीत. आणि या ठिकाणी आम्ही सोलापूरच्या वतीने हे सांगू इच्छितो की उद्याची सकाळ नामदेव ढसाळ आहे. मराठी विद्रोह मराठीचा मराठीला विद्रोहाचा आयाम देणारा नामदेव ढसाळ आहे आणि इथल्या साहित्याला साता समुद्र समुद्रापलीकडे नेणाराही नामदेव ढसाळ आहे, हे त्यांना ज्ञात असावं.